मी आतमध्ये गेल्यानंतर मी अवाक झालो. मी खूप शोरूमला भेट दिली आतापर्यंत पवार साहेब, खूप माऊली शेठ, परंतु मला अभिमान आहे आज जुन्नरकरांचा, मला अभिमान आहे आमच्या एकनाथराव डुकरे साहेबांचा. रामकृष्ण हरी या नावाने पन्नास हजार स्क्वेअर फीट एवढं मोठं दालन आज तरी उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये कोणी उभं केलेलं नाही, ते आमच्या तालुक्यात झालं याचा मला सार्थ अभिमान आहे. आतमध्ये गेल्यानंतर मी तर अतिशय आश्चर्यचकित झालो, केवढी मोठं दालन, केवढी मोठी जागा, आणि रिटेल पासून तर होलसेल पर्यंत, लहान मुलापासून तर मोठ्या व्यक्तीपर्यंत, आणि आताच्या फॅशनेबल मुलांपासून तर आमच्या धोतर जोडीपर्यंत सगळ्यांना या वस्त्र भंडारांनी न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की कदाचित घर आयुष्यात एकदाच घेऊ, ते आपण बदलणार नाही. बिजली साहेब, संभाजीराव, घर आपण एकदाच घेऊ, बदलणार नाही. पण कपडे वर्षातून किती वेळा? आला वाढदिवस आणले कपडे, आले दिवाळी घेतले कपडे, आले पाडवा घेतले कपडे. आता आमचं तुमचं यांचं नातं तर वेगळंच आहे. अभिनेत्री कंपनी आणि आम्ही राजकारणी माणसं, आमचं नातं असं आहे, आम्हाला दर दोन दिवसांनी कपडे नवीन असावे लागतात. कपड्याचं नातं हे माणसाची सरळ मार्गी आहे. कपडा ही गोष्ट अशी आहे की तुम्ही यामध्ये किती व्हरायटी दिल्या तेवढ्या कमी आहेत. हल्ली लोकांना फॅशन महत्वाची आहे आणि फॅशन ही हवीच. आयुष्य हे रंगबेरंगी असलं पाहिजे. आयुष्याच्या जीवनाला जर माणसाची मानसिकता जर समजा अतिशय प्रसन्न ठेवायची असेल तर अंगावरचा कपडा तेवढाच प्रभावी लागतो किंवा त्या कपड्याने माणसाचं आकर्षण उभं राहतं. आता छत्रपती शिवरायांचा दाखवायची असेल तर छत्रपती शिवरायांचा पोशाखच घ्यावा लागेल ना. साधे कपडे घालून गेला म्हटलं मी छत्रपती शिवाजी महाराज झालो, कसं शक्य होईल? तुम्हाला छत्रपती शिवरायांचा पोशाख, तो डोक्यावर परिधान केलेला, तो परिधान केलेला तुम्ही जिरेटोप आणि तुमचा असलेला आवेश, परंतु त्याला महत्वाचा असलेला तुमची सामुग्री म्हणजे सगळ्यात मोठी म्हणजे तुम्हाला लागलेला वस्त्र. त्यामुळे हे तुमच्या मनामध्ये आलं एकनाथराव, आणि या एकनाथ या नावाला आता तुम्हाला सांगतो स्टार चांगले आहेत.
एकनाथ या नावाचे स्टार चांगले आहेत माऊली शेठ. आता सगळ्या बोलबाला एकनाथ या नावाचा, ते काय आज या अशातला भाग नाही. एकनाथ माझा महाराज म्हणजे सर्वश्रेष्ठ राहिलेले आहेत. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ या शब्दावर फार वजन आहे. त्यामुळे एकनाथराव एवढा मोठा वस्त्र भंडार तुम्ही उभा केला, आमच्या सरपंचाची साथ तुम्हाला राहणार, या जनतेची साथ तुम्हाला राहणार. आणि आता मुंबई पुण्याला जायला वेळ घालू नका, काही हाताला लागणार नाही. तिथं जाऊन सुद्धा तुम्हाला सांगतो मी, सगळ्यात कमी पैशामध्ये आणि जाण्या येण्याचा त्रास वाचून अतिशय कमी दरामध्ये चांगल्या क्वालिटीचा बस्ता हा रामकृष्ण हरी देणार. याचा एवढा माझा मात्र या शब्दात तुम्ही आपण सर्व लक्षात ठेवा. काय तिथे जाऊन आदळ आपण करण्यात, खर्च वाढवण्यात बरं आपलं कसं आहे, ज्याला पैशाला खिशात हात घालायचा ना त्याचा तो विचार पहिला करा. काय होतं, बाकीचे जातात पन्नास गाड्या घेऊन पुण्याला, पण या त्या बाकीच्या पन्नास लोकांना वळवायला सोपं नाही हो. तर एक म्हणतो की आम्हाला इथंच जेवण पाहिजे, एक म्हणतो आम्हाला तिथंच असं पाहिजे. मग या सगळ्या लोकांना जर आपण वळवायच्या पेक्षा जर आपण इथंच आलो, आपल्या वेळेची बचत झाली, आपली पैशाची बचत झाली, तर मी आपल्याला खात्रीने देतो की आपले उद्योगधंदे हे सगळ्यांमध्ये प्रबळ राहतील. नारंग पुन्हा आता म्हणायला राहिलंय. आता सर्वार्थाने महाराष्ट्रातले जे सगळे जवळजवळची सगळे शहरं आहेत ती शहरं सगळी आता अद्ययावत झालेली आहे. आता आमच्याकडे एकशे एक बंगले आहेत, पाच पाच सात सात दहा दहा पंधरा पंधरा कोटीचे बंगले इथं झालेत. बरं का उर्मिला मॅडम, लग्न करायचं म्हटलं तुम्हाला भविष्यात जुन्नर चांगलं आहे. हा, आमची परिस्थिती भक्कम आहे आता. चार पाचशे कोटी तर सहज आहे. संभाजीरावकडे एक हजार कोटी रुपये असतील. हा, हम किसी से कम नाही, आम्ही आता कशात कमी नाही आहोत. त्यामुळे आता आमचं मार्केट जरा वरती आहे सगळ्यांचं, जुन्नरकरांचं मार्केट वर आहे, आप आहे. आमच्याकडे सगळ्या गोष्टी आता लिफ्टच्या बिल्डिंग आमच्याकडे झाल्या आहेत, मोठमोठे ऑफिसेस आमच्याकडे झाले, कॉर्पोरेट कॉर्पोरेट बिल्डिंग्स आम्ही आता बांधतोय. तंत्रशुद्ध शेती करण्यामध्ये आम्ही अव्वल आहोत. छत्रपती शिवरायांचा जन्म इथं झाला, अष्टविनायक म्हणजे दोन गणपती आमच्याकडे आहे. रामकृष्ण मंत्र हरी हा मंत्र आमच्याकडून गेला, चैतन्य महाराजांची समाधी आमच्याकडे आहे, गुप्त विठोबा आमच्याकडे आहे, आणि महालक्ष्मी मळगंगा यांचा असलेला उगमस्थान आमच्याकडे आहे. आई मुक्ताई आमच्याला प्रसन्न आहे. नारायणगावच्या द्वारावरच तुम्हाला मुक्ताई मिळते. त्यामुळे ही बाजू जर तुम्ही समजून घेतली तर जुन्नरकर सगळ्या व्यवस्थेमध्ये आघाडीवर आहेत.
आपण सर्वांनी इथून पुढे आपला व्यापार हा आपल्या तालुक्यामध्ये करा. आपल्या तालुक्यातला पैसा हा सर्वांगीण पद्धतीने फिरला पाहिजे, तो एकमेकाकडे देवाणघेवाणच्या निमित्ताने फिरला पाहिजे. शेवटी अर्थकारण ज्या वेळेला या तालुक्यातला सक्षम होईल त्यावेळेला या तालुक्याच्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या अर्थकारणामध्ये प्रबळ दिसतील. आता इथून मागच्या काळामध्ये बरीचशी मुलं, बरीचशी लोक मुंबईला गेली, पुण्याला गेली नोकऱ्यांच्या निमित्ताने. पण बापू आता कोणी मुंबईला जात नाही. मुंबईला जायचा जी ओघ होता तो आता थांबला. मुंबईला जायचा थांबला, पुण्याला जायचा थांबला, कोणी कुठं जात नाही आता. आता प्रत्येक जण आपल्या जागेवर उभा राहिला आहे. आताची आमची पिढी सगळी आता डिग्री होल्डर आहे, वेल एज्युकेटेड आहेत. सगळ्यांचे शिक्षण जर तुम्ही पाहिले तर एक कम्पॅरेटिव्ह संपूर्ण जगातल्या मुलामुलं आम्ही आता स्पर्धेला उतरलेलो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की आज आपण सगळे मंडळी आलात आणि आपल्या सर्वांचे पाऊल या ठिकाणी लागले. मी रामकृष्ण हरी वस्त्र भंडारला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि बापू तुम्ही आलात, बापूचा नावाचा गवगव आहे आता, संग्राम बापू फॉर्म में आहे. आणि तुम्हाला एक सांगा बापू, आपण आपल्या मतावर ठाम राहायचं. चांगलं वाईट बोलणारी माणसं असतात, चांगलं वाईट बोलणारी माणसं असतात. छत्रपती शिवरायांच्या काळात सुद्धा होती, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या काळामध्ये सुद्धा होती, संत तुकाराम महाराजांच्या सुद्धा काळामध्ये होती. पण मात्र आपला स्वाभिमान आपण कधीच गहाण ठेवायचा नाही बापू. आयुष्य लढत राहायचं आणि उभं ठेवायचं सर्वांसमोर, तीच तुमच्या आयुष्याची समशेर होणार आहे. त्यामुळे आपलं कर्तव्य आणि तुमची घेतलेली भूमिका, तुम्ही इथं आलात आणि या वस्त्र मंडळाच्या निमित्ताने अजय महाराज असाल, तुम्ही असाल, आदरणीय आमच्या उर्मिला मॅडम असेल, ही सगळी पाहुणे मंडळी आज आलात, आम्ही धन्य पावलो. मी आपल्या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा एकनाथरावांच्या या चांगल्या उपक्रमाला मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या दिवाळीच्या धूमधडाक्यात शुभेच्छा. गणेश धूमधडाक्यात आणि शरद दादा आहे मी, त्याला कळालं मी काय बोलू. धूमधडाक्यामध्ये शुभेच्छा देतो. किल्ले शिवनेरी आपला माणूस, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र विधानसभा तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. आणि याच वस्त्र मंडळाची एक नवीन शाखा, कितवी शाखा आहे? अकरावी. अकरावी ना येणारी शाखा, अकरावी शाखा ओतूर या ठिकाणी बारा दहा दोन हजार पंचवीस. हे काय लिहिलंय? अरे लिहिणार लिहिलंय, आम्ही प्रिंटिंग मिस्टेक आहे. पंधरा दहा दोन हजार पंचवीस या दिवशी ओतूरला आपण सर्वांनी यावं असं आमंत्रण या कुटुंबाचा घटक या नात्याने देतो. आपल्या सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद दादा, अतिशय सुंदर शब्द.